डोंबिवली येथे नव्याने सुरू झालेल्या मेट्रोचे काम आणि त्यातच फुटलेली पाईपलाईन यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. KALYAN शीळ रोडवरील अनंतम चौकात फुटलेल्या पाईपलाईनमधून गळणारे पाणी थेट रस्त्यावर येत असल्याने रस्त्यात मधोमध खड्डे देखील झाले असून अनेक अपघात येथे घडत असल्याची माहिती नागरिक देत आहेत. त्यातच मेट्रोचे काम सुरू झाल्याने रस्ता देखील छोटा झाला आहे. यामुळे या ठिकाणी मोठी वाहतुकीची कोंडी होत असून वाहन चालकांना 20 ते 25 मिनिटे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे तात्काळ फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करावी तसेच रस्त्यात पडलेले खड्डे देखील बुजवण्यात यावेत अशी मागणी नागरिक करत आहेत.
का?
मेरा नाम SK Verma है.
वर्मा जी, ये जो रास्ता है, क्या दिक्कत आती है? कितने एक्सीडेंट होते हैं दिन में?
देखिए, डेली यहाँ 2-3 एक्सीडेंट होता है और यहाँ हर एक साल ये खड्डा पानी जमा होता है और जमा होने से खड्डा हो जा रहा है, खड्डा होने से एक्सीडेंट होता है. और ये अभी मेट्रो काम चालू हुआ तो और ज़्यादा दिक्कत बढ़ गई है, क्योंकि रोड सकरा हो गया है, रोड चौड़ाई कम हो गई है. तो ये मेट्रो वाले जो चाहिए कि ये मेंटेन करते हुए अपना काम करें, ना कि रोड खराब करके आप काम करें. तो सारी जवाबदारी ये मेट्रो डिपार्टमेंट की है जो मेट्रो काम कर रहे हैं. और ये जो पानी जो पानी का लीकेज हो रहा है, ये पानी वाले जो पानी पुरवठा वाले उन पर डिपेंड करता है कि ये पानी का पाइपलाइन लीकेज क्यों होता है, उसको बंद करना ही चाहिए परमानेंट. इनका वाल हमेशा लीकेज रहता है, वाल नया बदलना चाहिए.
का?
माझं नाव मयुरेश गायकर आहे.
मयुरेश, तू कुठल्या रस्त्याने जातो आणि काय या ठिकाणी त्रास आहे?
या रस्त्याने नेहमी आपलं जाणं येणं असतं. या रस्त्याने कसं आता पावसाळा आला आहे, ते खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे दरवर्षीच आहे. जेव्हा सिमेंट कॉन्क्रीटचा इथे रोड झाला, अगोदर डांबर रोड होता, तर त्या टायमाला त्यांनी तो जो तो तो ब्रिजचा काम आहे तिथे ते करू शकत नाही, तर डांबर तरी ॲटलिस्ट ते डांबराचा रोड तरी बनवायला पाहिजे, पण तरी तिथे ते चिखल तसं होतोय, हे समजायला पाहिजे गव्हर्नमेंटला.
आता काय प्रॉब्लेम होतो तुला येता जाता?
आता प्रॉब्लेम असा, सिग्नल चालू झाल्यापासून काय आहे, एकतर पहिले ते मेट्रोचं काम चालू झाल्यापासून एक लेन बंद झाली आहे, त्याच्यामुळे काय दुसरी लेन आहे तिथे पण आता खड्डा झाल्यामुळे गाडी एक एकच पास होते, त्यामुळे वाहतूक कोंडीचा खूप प्रॉब्लेम होतो.
पाण्याची लाईन पण काय फुटलेली आहे, त्याच्यामुळे खड्डे होतात, ॲक्सिडेंट होतात, काय?
पाण्याची लाईन पण कधी कधी फुटलेली असते, पण काय होतं ते KDMवाले पण काय लक्ष देत नाही आणि ते पाण्याची लाईन फुटलेली असते तर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, तर पाणी इथंच साचतंय.
खड्डा पडतो.
हा खड्ड्यामध्ये पाणी साचतं आणि त्याच्यामुळे तिकडचं ट्रॅफिक होतं, मग गाडी पाण्यामधून जाण्यापेक्षा एक साईडून जाते, त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रॉब्लेम होतो.
किती वेळ लागतो तुम्हाला जायला? कमीत कमी वाहतूकमध्ये किती किती तास तुम्हाला अटकायला लागतो?
बघायला गेलं तर एक 15 मिनटं 20 मिनटं अशी जास्त कधी झाला तर कसं आहे, तिथून सिग्नलवरून प्रॉब्लेम, परत इथे का झाला तर जास्त पाणी, पावसाळ्यात तर पाणी भरतं इथे, त्या हिशोबात जास्तीच पूर्ण प्रॉब्लेम होतो असं आहे.
Loknayak News.